नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मॉडर्न स्टाईलच्या नथी, ज्या की दोन जुळ्या बहिणींसाठी ऑर्डर केल्या होत्या. मग चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग स्टार्ट करूया. या ठिकाणी मी एडीचे स्टोन घेतले होते. त्या ठिकाणी एक राणी कलरमध्ये आहे तर एक रेड कलरमध्ये आहेत स्टोन. ते रेड कलरचे मी पानाकाराचे 4 घेतलेले आहेत आणि तसंच गोलाकाराचे 2 घेतलेले होते. असे रेड कलरमध्ये पण सेम केलेलं आहे आणि जे राणी कलरच्या जे एडीचे स्टोन आहेत त्याच्यामध्ये पण सेमच क्वांटिटी तशी घेतलेली आहे. का तर ह्या दोघी बहिणींना काय करायचं होतं, पार्टी वेअरसाठी अशी नथ पाहिजे होती जी की एकदम त्यांच्या साडींना मॅच होईल अशी. मग सेम त्याच आपण टाईपमध्ये बनवलेली आहे. जरा नवीन काहीतरी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मग मी प्लायर घेतलेला होता आणि वायर ज्या आहेत त्या मी करून घेतलेल्या होत्या की मगाशी मी दाखवलं तुम्हाला की वायरला एक यू शेप देऊन तो वरच्या अंगाला ओढलेला आहे. नंतर या ठिकाणी एडी स्टोन घेतलेले आहेत बघा. या ठिकाणी सर्कलमध्ये 2-2 आहेत तर तसेच पानाकारामध्ये पण 4 आहेत. असे 6 ते 8 स्टोन आहेत, बघू शकता. आपण पण अशाच पद्धतीने किंवा वेगळ्या टाईपमध्ये जरी तुम्ही घेतल्या तरी काही प्रॉब्लेम येत नाही. जर तुम्हाला वेगळं काही बनवायचं असेल अशाच टाईपमध्ये तर मग वेगवेगळ्या स्टाईलचे वेगवेगळ्या टाईपचे तुम्ही स्टोन घेऊ शकता. मग आता मी ह्या ठिकाणी काय केलं आहे, जे पान होतं सॉरी सर्कल जे होता तो मी त्यामधून घालून घेतलेला आहे. ह्यामध्ये जात नाही आहे का तर बाकीचे सगळे बीड जातात आहेत, पण हे जात नाही आहे का तर ह्याचा जो छोटा खालची जी कॅप आहे ना तर ती एकदम छोटीशी आहे. नंतर गेल्यानंतर ना बघा मी त्याला व्यवस्थित फिटिंग करून घेतलेली आहे. अशी आपण फिटिंग करून घेतली की एडी स्टोन जे आहेत ते फिक्स होतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. नंतर ह्या ठिकाणी बघा मी त्याला परत फिक्स करून घेतलं आहे आणि रेड कलरचा जो स्टोन आहे एडी स्टोन तो मी परत त्यामध्ये टाकून घेतलेला आहे.
या ठिकाणी रेड स्टोन जे आहे ते एकदम असे खालच्या साईडने कॅपमध्ये आहे ना, त्याचं जॉईंट आहे खूपच कॅप, म्हणजे थोडासा सुद्धा असा स्पेस नाही आहे. पण नंतर ना गेली ती ना, तिचा जो होता तो गेला आहे बघा, दाखवते मी तुम्हाला. बघा व्यवस्थित ती गेलेली आहे. आता ह्याला सुद्धा आपण फिक्स करून घेऊयात. बघा, बघू शकता पूर्ण नथ झाल्यानंतर एकदम सुंदर सोबर दिसत होती, खूप सुंदर दिसत होती ती नथ. कधी पण कुठली जर फिटिंग करायची असेल तर पहिल्यांदा स्टोनला गुंफून मगच फिटिंग करायची. बघू शकता हे असे दिसतात आहेत. असं दिसल्यानंतर ना त्याला आता जे आपले चार उरलेले जे एडी स्टोन आहेत ते आपण अटॅच करून घेऊयात. जे फ्लावर घेताना आपण पान घेतो ना, तर ते पान घेताना ते जरा व्यवस्थित बघायचे का, तर कधी कधी काही पानाचे जे टोक असतात त्याला फिनिशिंग व्यवस्थित नसते, त्यामुळे ते बघूनच घेतलेले बरे असतात. थोडंसं जरी खाली पडलं तर लगेच स्टोन जो असतो त्याचा तुकडा जाऊ शकतो, त्यामुळे एकदम क्रॅक वगैरे आहेत की नाही हे बघून घ्यायचं खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, नंतर ह्या ठिकाणी नथीला मी प्रेस दिला होता. बघू शकताय की अशा टाईपने आपल्याला त्याला प्रेस द्यायचा होता. मोस्टली ह्या नथ ज्या आहेत ते अशा व्यवस्थित बसतात, काही प्रॉब्लेम येत नाही, पण त्या आहे ना म्हणजे मोस्टली मला जर अशा नथी नाहीत आवडत. आता ही कस्टमरची होते ठीक होतं, पण ह्या साईजमध्ये आपण गोल असा जो देतो ना एक फ्लावर, जो एडी स्टोनचा जो फ्लावर आहे त्या ठिकाणी गोल असा गेज वायरने आपण स्टोन दिलेला म्हणजे प्रेस दिलेला आहे ना, तर तो जरा पडतो, खाली पडतो. त्यामुळे काय होतं ते नथीला असं व्यवस्थित शेप येत नाही. ठीक आहे, पण हे आपल्या कस्टमरच्या होत्या नथी. मी कुठली पण अशी जर नथ बनवली तर मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते कुठलं आपल्याला चांगलं दिसेल कुठली नाही दिसेल हेच आपण बघत असतो आणि नंतरनंच बनवायचं असतं. मग ठीक आहे, आता या ठिकाणी मी जो प्रेस आहे तो दिलेला आहे आता दुसऱ्या पहिल्या नथीला. आता ह्या दुसऱ्या नथीला पण मी काय करते, प्रेस देते. पण घातल्यावरती सुंदर दिसते तशी नथी बरं का, सुंदर दिसते नथ घातल्यावरती. एक मॉडर्न स्टाईल आपण याला म्हणू शकतो की ॲक्च्युअलमध्ये ही काय झाली तर एक मॉडर्न स्टाईल नथ झालेली आहे. ओके, खूप सुंदर दिसली ही नथ घातल्यानंतर न. फक्त मला ह्याचा जो प्रेस आहे तो नाही आवडलेला, म्हणजे तो असं नथीसारखं वाटतच नाही, पण ठीक आहे, काहीतरी युनिक बनवायचं आहे त्यामुळे आपण हे एकदा एखाद्या वेळेस केलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण हा जो प्रेस आहे तो प्रेस देताना त्याला एकदम प्रॉपर तरीके से द्या, का तर काय होतं, प्रेस जर व्यवस्थित नाही आला तर नथ ही खाली पडणारच. त्यामुळे प्रेस व्यवस्थित देऊन आतल्या साईडला ओढून घ्या आणि नथ ह्या ठिकाणी आपली तयार होती आहे. बघा, आतल्या साईडला दाब द्यायचा आपल्याला बरोबर जो शेप आहे तो आपल्याला वरच्या साईडला घ्यायचा आहे. येस, अशा पद्धतीने ही जी आपली नथ आहे ही तयार झालेली आहे. थोडासा इकडून तिकडून शेप द्यायचा बाकी आहे माझा. नथ घालताना मी नेहमीप्रमाणे सारखी की जास्त त्याला ओढत जाऊ नका, एकदम हलक्या हातानं ओढत जावा आणि बसवत जावा. का तर नथ ही जी असते एकदा प्रेस त्याचा मोठा केला तुम्ही तर ती परत बसत नाही, मग त्याच्यासाठी प्लायरचाच यूज करावा लागतो. त्यासाठी मी सांगते तुम्हाला कधीही की जी नथ आहे ती तुम्ही काय करा, प्रेस व्यवस्थित द्या. ठीक आहे. तर हा जो आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसं वाटला तो तर मला नक्की शेअर कराच, सांगा. प्लस तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जसं की माझ्या युनिक आणि वेगवेगळ्या टाईपचे जे काही व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही मला नक्की सांगा आणि मला असाच सपोर्ट करत राहावा. आणि मोस्टली माझ्या आत्ता जे सबस्क्रायबर्स आहे, माझं नवीन चॅनल आहे, माझे सबस्क्रायबर जे आहेत ते आत्ताशीच 190 आहेत. सो प्लीज मला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. Thank you.